चकल्या बनवते ही पूजा.
झालं झालं, अजून शंकरपाळे करायचे आम्हाला.
थोड्या राहिल्या आता.
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. पूजा तिकडे आहे <laughs> त्याच्यामुळे मी सुरुवात करते. तर ऋतुपूजा ब्लॉगमध्ये सर्वात आधी तुमचं स्वागत आहे. आणि मस्त सकाळी आता पोहे केले, हां
मस्त पोहे बनवले आम्ही आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आणि आरोग्याचा जावो. सकाळी सकाळी मस्त नाश्ता केलाय आणि आज खूप काहीतरी युनिक तुम्हाला ऐकायला भेटणार आहे, त्यामुळे ब्लॉग स्किप न करता संपूर्ण बघा.
हां
आज होल फॅमिली तुम्हाला घरी दिसणार आहे आणि मस्त सगळ्यांसाठी सकाळी सकाळी पोहे केले. तर चला या सगळ्यांनी पोहे खायला.
पोहे केले. पहिले आपण बाप्पाला नैवेद्य दाखवू.
हम्म.
तर आमचा नाश्ता वगैरे झाला आणि आता उद्या आम्हाला फिरायला जायचंय, तर त्याची तयारी करतोय. एक दिवस आधीच केली, आज सुट्टी घेतली त्याच्यामुळं. तर चकल्या करायचं आणि फिरायला कुठे जायचं ते पण सांगतो थोड्या वेळात. पण आधी आपण आम्ही म्हणजे फिरायला जायचं, त्याच्यामुळं थोडंसं सोबत काहीतरी घेऊन जायचं आहे. तर चकल्या करणार आहे मुगाच्या डाळीच्या आणि मैद्याच्या चकल्या करायच्या आहे. तर पावशेर मुगाची डाळ घेतली मी आणि ती भिज म्हणजे भिजवायची नाही आहे, धुवून शिट्टी करून घ्यायची, एकदम चिकन शिजवायची आपल्याला. चला मी दोन तीन शिट्ट्या करून घेते. मुगाची डाळ शिजायला जास्त वेळ नाही लागत, थोडंसं दोन तीन शिट्ट्या झाल्या का चांगली शिजते. आणि मैदा पण वाफवायचा आपल्याला, तर तो कसा करायचा ते पण दाखवते. मैदा पण वाफवून घ्यायचा आहे थोडा. तर ह्या चकल्या ना मी दिवाळीत केल्या होत्या, तर घरात सगळ्यांना खूप आवडल्या होत्या. आणि मागच्या वेळेस मम्मीने त्यांना पण केल्या होत्या, म्हणजे पीठ वगैरे मी मळून दिलं होतं, मग मम्मीने चकल्या केल्या होत्या. तर आता परत आम्हाला पण जायचं म्हटलं चला तिकडं जायचंय, तर थोडंसं काहीतरी आपल्या घरातलं बनवून घेऊ. त्याच्यामुळं मग आता तयारी करतो आम्ही. तुम्ही बघत राहा अजून काय काय बनवणार आहे आम्ही. <laughs> आणि एकच दिवस आहे, उद्या जायचंय सकाळी, उद्या सकाळी सात वाजता ट्रेन आहे. तर त्याच्यामुळं आजचाच दिवस आहे, अजून पॅकिंग करायची, खूप काय काय करायचं आहे, तर तुम्हाला ते पुढे दिसेलच. तर तुम्ही ब्लॉग स्किप न करता संपूर्ण बघा. डाळ शिजवताना थोडीशी हळद टाकायची त्याच्यात, मीठ वगैरे काही टाकायचं नाही कारण आपण भिजवताना मीठ टाकणारच आहे. इथे मैदा घेतला आहे, कारण पावशेर घेतला आणि पावशेरच मुगाची डाळ पण आहे. मैदा जास्त असला तरी पण चालतो, तो गाळून घेऊ आता आपण. बघा मी हे भांडं घेतलंय, त्याच्यात हा मैदा टाकते आता.
आपण मैदा गाळून घेतलाय आणि मैदा म्हणजे आपल्याला वाफ द्यायची मैद्याला, तर त्यासाठी ते मी इडलीचं भांडं ठेवलंय, त्याच्यात पाणी टाकलंय थोडंसं. आणि आपल्याकडे काही पण प्लेट वगैरे असली किंवा स्टँड असलं ना तर ते स्टँड ठेवायचं आणि त्याच्यावर आपल्याला एका भांड्यात मैदा टाकायचा आहे आणि भांड्यावर झाकण ठेवून मैद्याला वाफ द्यायची. तर पातेल्यात मैदा घेतलाय आणि तो आपल्याला याच्यात ठेवायचा आहे. खाली डिश पण ठेवली आणि त्याच्यात पाणी पण टाकलेलं आहे, दाखव. आणि पाच ते दहा मिनिटं झाकून ठेवायचं आहे. साधारण पंधरा पंधरा मिनिटापर्यंत आपल्याला ठेवायचं आहे. मीडियम गॅसवर ठेवायचं आहे, म्हणजे ओला नाही करायचं आहे मैदा, आपल्याला थोडी वाफ लागू द्यायची फक्त मैद्याला. तर आणि आता इकडे ही डाळ पण झाली आहे, उकळत आली आहे, तिला पण झाकण लावून देते. पंधरा मिनिटं होत आले आणि म्हणजे गॅस बंद नाही केला अजून. तुम्ही इथं बघू शकता वाफ चांगली आली आणि आपलं बंदच आहे मैद्याचं भांडं, त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे, वरती पाणी आलेलं आहे, तुम्ही इथे बघताय. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि जरा वेळ परत झाकून ठेवून द्यायचं आहे दहा मिनटं. दहा मिनिटानंतर मग ते खोलायचं.
आज आमच्या घरी कोथिंबीरीचे धपाटे करायचा विचार आहे आणि खूप सारी कोथिंबीर घेऊन आलेलो आहे गावातून, त्याच्यामुळे धुवून ठेवली. आता मी स्वच्छ निसली कोथिंबीर आणि स्वच्छ धुवून घेतली, कापून घेते सगळी. आणि ही, ही रेसिपी पण आम्ही तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कसे करतो आम्ही धपाटे. खूप दिवसांनी करतोय ना आपण.
हां, इकडं आपलं होत आलंय, गॅस बंद केलाय मैद्याचा आणि अजून मुगाच्या डाळीच्या शिट्ट्या होत आहे, म्हणजे कुकरला लावली ती, तर त्याच्या पण शिट्ट्या होत्या अजून. आणि नाश्ता झाला आहे, आता जेवणाची तयारी आहे सोबतच त्याच्या.
हम्म.
तर आज कोथिंबीरीचे धपाटे करायचे, तर इथं कोथिंबीर चिरून घेत आहे. तर पाच दहा मिनटं झाले, आता उघडून बघू आपला मैदा झालाय की नाही. म्हणजे मैदा असा काही वेगळा नाही दिसणार. हे बघा, असा कडक होतो मैदा. आता तो आपल्याला फोडायचा आहे, जे असं पॅक होऊन जातो, मग तो आपल्याला गाळून घ्यायचा आहे फोडून. तर आपली डाळ पण शिजली आहे, बघता इकडे चांगली चिकन शिजली आहे.
फक्त मक्याचा चिवडा आणि हे ना मैदा.
हम्म. तर आपला मैदा झालाय, म्हणजे थोडं त्याला जसं की बघितलं आपण वाफ दिली आणि तो आता ह्या चमच्याच्या साहाय्याने फोडून घ्यायचा, कारण तो पॅक झाला आता खाली. हे बघा, आणि तो परत परत गाळून घ्यायचा, म्हणजे त्याच्यात गठोळा होणार नाही.
तर इथे आपल्याला ना त्या मैद्यामध्ये टाकण्यासाठी मोहन तयार करायचं आहे. जे तेल तापवून घ्यायचं आहे गरम, त्याच्यामुळे चकल्या पण आपल्या खुसखुशीत होतात तळल्यावर. तेल टाकलंय, त्याच्यात आपल्याला ओवा टाकायचा आहे. त्याच्यानंतर थोडी हळद टाकायची आणि लाल तिखट टाकायचं आहे, चवीपुरतं मीठ, जिरे टाकायचे आणि असे चोळून टाकले ना त्याचा वास पण छान लागतो. आणि सर्व झाल्यानंतर आपण जी इथे डाळ शिजवली आहे ती डाळ टाकायची, लागता लागता टाकायची, म्हणजे सगळे एकखट्टी नाही टाकायची, नाही तर ते पातळ होतं पीठ. आणि पाण्याचा वापर नाही करायचा हे दा मळायला, फक्त डाळ आणि मैदाच म्हणजे दोघंच मळायचं, पाण्याचा वापर नाही करायचा, त्याच्यातच मळलं जातं बरोबर.
मी बघितलं आपण मस्त असं पीठ मळून घेतलं आहे आणि पाण्याचा वापर केलेला नाही आहे आणि पीठ असं घट्टसर मळलेलं आहे. आता ते थोडा वेळ बाजूला ठेवू आणि मी लगेच चकल्या करायला सुरुवात केल्या होत्या, कारण मग पीठ परत सैल होतं आणि मग चकल्या कडक होत नाही, खुशखुशीत होत नाही, त्यामुळे मग मी चकल्या करायला सुरुवात केली. आणि एका बाजूला ऋतुताई परत एकदा मैदा चाळून घेत होत्या, कारण आम्हाला शंकरपाळे पण बनवायचे होते. मग परत त्यांनी मैद्यामध्ये जिरे, त्यानंतर ओवा, हळद, लाल तिखट, चवीपुरतं मीठ वगैरे सगळं टाकलं, सर्व मसाले टाकले, मीठ टाकलं, त्यानंतर थोडीशी कसुरी मेथी टाकली आणि तेलाचं मोहन टाकून मस्त पीठ असं मळून घेतलं शंकरपाळी करण्यासाठी.
मी पप्पा, हाय, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आज तुमचा दिवस खूप
अगं गुड मॉर्निंग आहे.
नाही ग, गुड इव्हिनिंग झाली पूजा, ती शाळेतून आली बाई.
आज तुमचा दिवस खूप छान, मस्त, आनंदाचा. हीच बापाची प्रार्थना. मी प- हे चिवडा घेऊन आली यांना पोय करायला. मी करणार आहे पोय आणि यांना जायचंय फिरायला. म- मी यांना पोय घेऊन आले, मीच करणार आहे, यांना बसवून देणार आहे, तरी हे मला कोपरगावला घेऊन नाही जात.
कोपरगावला
कोपरगावला नाही, आम्ही बा चाललोय.
कुठेतरी चाललोय.
ते बेल
हम्म केदारनाथला.
केदारनाथला.
लवकरच लवकरच रिद्धी.
यायचं ना तुला लवकर केदारनाथला.
लवकर जाणार रे ते. आणि जर मला घेऊन
तू का नाही आली चार पाच दिवसापासून? लोक विचारतात ते रिद्धी नाही दिसत आहे.
त्याचा आवाज नको करू ना.
पाकिटचा आवाज नको करू, हलू नको.
ए केदारनाथ.
तू चार पाच दिवसापासून का नाही आली?
चार पाच दिवसापासून काबल नव्हती आली, कारण मला आहे ना हे कोपरगावला गेली होती, कोपरगावला गेली होती मी.
मम्मी टीव्ही बंद करा हो.
तर आहे ना मला मी जर कोपरगावला गेली होती, तुम्ही दहा दिवस चालले ना, दहा दहा दिवस.
हम्म हा तू तू आली का नाही ते सांग.
अरे तुम्ही दहा दिवस जाणार आहे तर मी मी दहा दिवस गेली, मी एकदा स्कूलला गेली, मॅम मला शाळेतूनच बाहेर काढून दिली असे.
इकडचं तिकडे फिरू नको,
असं
हॅलो मित्रांनो,
त्याच्यामुळे तू येत नाही का?
हम्म, नाही त्याच्यामुळे
मग तुला स्कूलमधून बाहेर काढून देतील म्हणून तू येत नाही का?
यात का बरं नाही मला सकाळची माझी स्कूल राहते, एक वाजता सुटती, तर एक वाजता सुटल्यावर लगेच अमोल मामाच्या घरी जाते मी.
पण आज कुठं आली? मी तुला आवाज दिला, तू नाही येत. जाऊ दे आता काय बाई.
रात्री पण येईल आणि सकाळी पण येईल.
आता आता लोक तुला मिस करतात ते, तू येत नाही बोलायला लोकांशी.
सकाळ
याच्यात याच्यात टाकली.
अगं आपली युट्यूब फॅमिली तुला सगळी मिस करतीये.
टाकून तरी
हे दे.
ए बापले, हे तर चालले खरंच, मला वाटलं खोटं चालले, मला तर उल्लू वाटलं, हे तर उल्लूच बोलत या. मी
उल्लू नाही वाटलं आम्ही खरंच.
उल्लूच नाही बनवत आम्ही, आम्ही खरंच चाललोय, तुला सांगतोय ना, आम्ही खरंच चाललोय. मग आता ही तयारी का करताय?
हे तयारी म्हणूनच तर करते.
हम्म.
मग आम्ही चाललो आता, तुला नाही नेणार.
चाललो. हा तुम्ही गेले ललल मी आणि आणि ललल ललल ई मम्मी मम्मी
ललल ललल का रडल? रडल कसं रडल? काही नाटक करते, खोटं खोटं सांगते काही पण. हे तू कशाची रडणार आहे?
तुम्ही गेल्यावर तिकडा व्हिडिओ बनवा आणि मला मी एकटी घरी येईल. हे इथं तर हे कुलूप तर आ
हम्म. ए आम्ही राहू ना घरात.
अगं गणेश मामा ते आहे ना घरात.
ए पण तुझे नखरे कोण सांभाळील आता?
नकले
हम्म.
आता ग आता नखरे,
आता
टमाटर
आता नखरे कोण कोणाकडे नखरे करत?
टमाटर
टमाटर दुकानावरती राहील ना. टमाटर म्हणजे गणेश.
हा
ही गाजर आहे, इथं बार शिमला आहे ना,
आता झालं ना ते, तुझं अजून
हे अजून लक्षात आहे.
आले.
लक्षात आहे? तू काय नाव ठेवेल?
हा मग. हो इडली सांबार देऊ का? थांबा,
काय आता दुसरं काय तुझ्याकडे पण ऑप्शन नाही शकत, तुला पण उत्तर नाही.
मला घेतलं होतं, मिस्टरांना देते त्याच्यातच.
आता शेवटी तुझं लग्न करावं ना, गावात नावाची बदनामी झाला म्हणजे खराब राहतो.
ठीक आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हे बघा, सुवर्णा या मस्त इडली सांबार घेऊन आलाय आणि इकडे आमच्या चकल्या पण होत आलंय. अर्धा केलाय, अर्धा पूजा करते. इकडं पीठ पण मळून झालंय. आता तू खाऊन जाय ग. ती इडली सांबार खाऊन आली आहे.
मी खूप पोटभर इडली सांबार खाल्लंय आणि करून करून पण पाय दुखले. तीन तास उभी होते गॅस जवळ, नंतर ते रेसिपी शूट करायला टाइम लागतो ना, हे शूट करा, ते शूट करा, ते शूट करा, त्याच्यामुळं
<laughs> आता बस आणि बसून बसून काय. हा. जाऊ दे, आता खाऊन जाय तू.
पूजाला आणि सर्वांनाच घेऊन आले इडली सांबार.
हम्म. आमच्या चकल्या
चकल्या बनवते ही पूजा.
हम्म. झालं झालं. अजून शंकरपाळी करायचे आम्हाला.
थोडा राहिला आता, दोन अजून चार पाच सहा होते.
चार पाच सहा. आमचं सोऱ्या बघा कसं अँटिक आहे.
छान आहे.
<laughs> अगं हा प उलट आहे ना, याच्याने लवकर म्हणजे नाही का त्या जोर नाही जास्त, पण ते असं दाबून दाबून मग हात दुखतो त्याचा.
उलट हा स्वरा छान आहे, लवकर होतं.
मला तर हाच आवडतो, मला ते गोल करायचं ते पण नाही आवडत, दुसरं नाही आवडत.
माझी अशी परिस्थिती होईल, तुला बोलू काय करू काय?
तिला तो गोलवाला पाहिजे होता, तो नाही का फिरवायचा.
तू फिरवायचं ग.
तू तुझं सॉल्व होईल, पैसे पाठवले.
होता ना मग आत्याने गेले ना हिच्या तुझ्या लग्नात दिलाय ना हिच्या आत्याने तो पितळी सोऱ्या.
तो दाबायचा आहे ना आत्याचा. हा, आत्याने घेतला ना तो, काय तोच आहे ना ग.
हा.
नाही दाबायचं आहे ना.
दाबायचा घेतला आत्याने.
माझं चाललं होतं जिन्यावर बसून चकल्या करायचं काम, तेवढ्यात मग मम्मी पण आली इडली सांबार घेऊन आम्हाला सगळ्यांना. आणि आईंना पण दुकानावर जायचं होतं, त्यांनाही भूक लागली होती. जवळपास साडेबारा एक वाजत आला होता. मग ऋतुताईंनी इथे कोथिंबीरीचे धपाटे करायला घेतले, कारण मग आईंना दुकानावर जायचं होतं. म्हटलं गरम गरम पराठे खाऊनच जा. आणि पराठे खूप छान झाले होते हे कोथिंबीरीचे, मस्त झाले होते. मम्मीला पण बोलली तू तुझं पोट भरले पण तू एक दोन खाऊन जा आता, तर तिने पण खाल्ले. ऋतुताईंना आणि अमोल भाऊंना बालाजीला जायचं होतं, त्यामुळे मग ही सगळी तयारी चालू होती. त्यांची इच्छा होती की आम्ही सगळ्यांनी यावं म्हणून, पण मग मला प्रवास न सांगितलेलं नाही इतक्या लांबचा, त्यामुळे मग आम्ही कॅन्सल केलं. आणि त्यांना सांगितलं आम्ही की नाही तुम्ही दोघं जा, त्यामुळे तत्काळमध्ये त्यांचं तिकीट बुक केलेलं होतं. तर सकाळीच त्यांचं तिकीट बुक झालं होतं, त्यामुळे ऋतुताईंनी सुट्टी टाकली होती. आणि ऑलमोस्ट सगळ्या चकल्या करून झाल्या होत्या. मग इथे ऋतुताईंनी चकल्या तळायला घेतल्या आणि शंकरपाळी करायचे बाकी होते. मी म्हटलं चला आता मी एका साईडला शंकरपाळी क लाटून घेते, म्हणजे आपण दोन्ही पण गोष्टी लवकर होऊन जाईल आपल्या. आणि जवळपास दुपारचे तीन ते चार वाजत आले होते आम्हाला इतकं सगळं करायला. आणि चकल्या पण बारीक गॅसवर खमंग तळायच्या होत्या, त्यामुळे चकल्या तळायला पण भरपूर वेळ गेला. मग एका साईडला आम्ही शंकरपाळे पण लाटून घेतले आणि मस्त काप केले शंकरपाळ्याचे. आणि दोन कढया ठेवल्या गॅसवर, जेणेकरून लवकर तळणी होईल. एका तळ कढईमध्ये चकल्या तळायला घेतल्या आणि एका कढईमध्ये शंकरपाळे तळायला घेतले. चला तर आता आपल्या चकल्या तळून झाल्या, मस्त खमंग अशा कुरकुरीत चकल्या आपल्या झालेल्या आहेत. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खूप सारे भांडे निघाले होते, म्हटलं चला एका साईडला भांडे घासून घेऊ, एका साईडला ऋतूंचं तळणीचं कामही चालू होतं. आणि इथून पुढचा पण व्हिडिओ खूप छान असणार आहे, त्यामुळे तुम्ही पुढच्या व्हिडिओची पण नक्कीच वाट बघा. अजून खूप काही बाकी आहे, पॅकिंग वगैरे बाकी आहे, खूप गोष्टी तुमच्यासोबत आम्हाला शेअर करायच्या आहे. त्याला चला तर आता आजचा व्हिडिओ इथे संपू. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभ दुपार.